मित्र हो, सप्रेम जय भीम. आज या पेटीचा सूर आणि माझ्या बाजूला बसलेले आहेत शाहीर उत्तमराव मस्के, ज्यांनी वामनदादांच्या सोबत अनेक कार्यक्रमांमध्ये सादरीकरण केलेलं आहे, गीत गायलेले आहे. बाबासाहेबांची चळवळ घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी यांचा मोलाचा असा वाटा आहे. आज Kaizen India न्यूजने यांच्या कार्याविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही जी बाबासाहेबांच्या गाण्याची गोडी लागली, तर ही केव्हापासून लागली?
मला बाबासाहेबाच्या गीताची गोडी मी ज्यावेळेस पाचवी सहावीला होतो त्यावेळेस त्यांची गीतं माझे भाऊ गात होते गावखेड्याकडे तिकडे ग्रामीण भागात. तर त्यांची गीतं माझ्या कानावर त्यावेळेसच पडत गेले. आणि जसजसं मी पुढं शिकत गेलो, मॅट्रिक पास झालो, नंतर औरंगाबादला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजमधून BA pass करून मी बाहेर पडलो. आणि इथं शहरात आल्याच्या नंतर वामनदादा शहरात यायचे आणि मला त्यांच्या गीताच्या यानं त्यांचं आकर्षण होतंच माझ्या मनात. तर त्यामुळे मी वामनदादाचा भेटण्याचा प्रयत्न करत होतो, भेटत होतो. विद्यार्थी देशामध्ये असताना मी मी ज्या ठिकाणी राहत होतो त्या ठिकाणी एक गायन पार्टी स्थापन केली आणि धम्मप्रचार या गायन पार्टीच्या माध्यमातून मी गीताला सुरुवात केली. तर दादाचीच गीतं असायची माझ्याकडे त्यावेळेस. आजही वामनदादाची गीतं गातो मी.
तेव्हा तुमचं वय साधारणतः किती वर्षाचे असेल?
त्यावेळेस माझं वय असेल 30-31 असेल त्या दरम्यान.
तरुण वयामध्ये तुम्हाला सहवास लाभला.
हा, तरुण तरुण वयामध्ये.
आणि तुम्ही कसे गाणे गायचे?
आम्ही आमच्याकडे त्यावेळेस पेटी असायची आणि ढोलकी असायची, कडी एक दोन असायचं आणि साथीदार लोक असायचे. मी गाणं म्हटलं का साथीदार लोक पाठीमागे त्याला कोरस करायचे आणि वामनदादाच्या वंदनगीतापासून सुरुवात व्हायची.
एक सुंदर असं आमच्या दर्शकांना, प्रेक्षकांना तुमच्या स्वरामध्ये वामनदादांचं गाणं ऐकावं.
वामनदादा म्हणतात, भाजीत भीम आहे, रोटीत भीम आहे, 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 आहे उपास पोटी कोटीत भीम आहे, आहे उपास पोटी कोटीत भीम आहे, आहे उपास पोटी कोटीत भीम आहे, अरे भाजीत भीम आहे, रोटीत भीम आहे.
आपण हा जो चळवळीला वाहून घेतलेला आहे, तर जेव्हा आपण नोकरीवर होतात, तर नोकरी करून या चळवळीसाठी, तुमच्या शाहिरीसाठी, गीत लेखनासाठी कसा वेळ द्यायचे?
हो. हो. मी नोकरी करीत असताना चळवळीत झोकून देण्यासाठी मी ज्यावेळेस घरी यायचो तर त्यावेळेस सगळे झोपलेले असायचे जेवण केल्याच्यानंतर. पण माझ्या मनातले विचार, ही चळवळीबद्दलची जे माझे बाबासाहेबाच्या विचाराची जी देण आहे, बाबासाहेबाचे आपल्यावर उपकार आहे बाबासाहेबाचे, त्यावर आपण काहीतरी लिहिलं पाहिजे या विचाराने मी भारावून जायचो आणि जागे व्हायचो आणि हातात पेन घेऊन सगळे झोपलेले असताना मी लिहित बसायचो. सुरुवातीला मी लिहिले काही गाणे. वामनदादाचे गाणे गात असताना मग मी गाणे लिहायला लागलो वामनदादाच्या गीताच्या प्रेरणेतून. तर गीत गायनामध्ये वामनदादा गीताचा भरणा जास्त असायचा आणि कधी कधी माझे एक दोन गीत मी त्या गायनपाटीमध्ये त्या ठिकाणी मी टाकत असे.
एखादं असं लिहिलेलं तुमचं गीत असेल तर सादर करा.
बाबासाहेब गेल्याच्या नंतर समाजामध्ये अनेक गटतट निर्माण झाले. या गटतटामुळे समाजाची शक्ती विखुरल्यामुळे या गटातटामध्ये अन्याय अत्याचार वाढले आणि म्हणून बाबासाहेब काय म्हणतात या गीतामध्ये मी वर्णन केलेलं आहे, लक्ष असावं.
माझ्या लाडक्या मुलानो तुम्ही रे, माझ्या लाडक्या मुलानो तुम्ही रे, माझा संदेश ध्यानी धरा रे, माझ्या लाडक्या मुलानो तुम्ही रे, माझ्या लाडक्या मुलानो तुम्ही रे, संदेश माझा ध्यानी धरा रे, संदेश माझा ध्यानी धरा रे. माझ्या लाडक्या मुलानो तुम्ही रे, संदेश माझा ध्यानी धरा रे. माझ्या पाऊल वाटेवरुनी, माझ्या पाऊल वाटेवरुनी, नीत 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 पाऊल खुणाने चालावे, नीत पाऊल खुणाने चालावे. माझ्या लाडक्या मुलानो तुम्ही रे, माझ्या लाडक्या मुलानो तुम्ही रे, माझा संदेश ध्यानी धरा रे, माझा संदेश ध्यानी धरा रे, माझा संदेश ध्यानी धरा.
बरं शाहीर, मला असं सांगा तुम्ही की तुम्ही जे हे बाबासाहेबांचे आणि चळवळीचे गीतं लिहिता, तर ही लिहिण्याची प्रेरणा तुम्हाला वामनदादांकडून मिळालेली आहे असं सांगितलं. तर या भीमगीतांव्यतिरिक्त अजून कुठले गाणे लिहिता का?
मी तसे गाणे फुले शाहू आंबेडकर यांच्या जीवनावर तो लिहितो. त्या व्यतिरिक्त माता रमाई, भीमाई, जिजाऊ आणि त्यानंतर लोकगीतंसुद्धा लिहितो. मग ते लोकगीतामध्ये हुंडाबंदी, दारूबंदी, त्याच्यानंतर रक्तदान आणि माणसाला जे विषय आवश्यक आहे का जेणेकरून माणूस हा माणूस म्हणून एकमेकाकडे बघायला पाहिजे आणि त्याच्या प्रबोधनातून त्याचं परिवर्तन झालं पाहिजे म्हणून अशा प्रकारची गीतं आजपर्यंत मी बरेच लिहिलेली आहेत.
आपले जे गीतं लिहिलेले आहेत तर महाराष्ट्रातील काही गायक मंडळी तुमचे गीतं सादर करतात का, गातात का?
हा, माझे महाराष्ट्रामध्ये अनेक कवी गायक लोक गायिका गातात. मुंबईचे एक गायिका आहे, सुप्रसिद्ध गायिका आहे उषाताई शेजोळे म्हणून, त्यांनी माझे बरेच गीते गायले. त्यानंतर सुप्रसिद्ध असा मुंबईचा विकास घोरपडे यांनी सुद्धा माझे बरेचसे गीतं गायली. त्याचप्रमाणे यवतमाळचा एक गायक आहे, सुंदर गीत गातो, त्यांनी सुद्धा माझी बरीचशी गीते गायले. त्याचं नाव आहे आनंदभाऊ भाऊरे.
त्याचप्रमाणे भोकरदन येथील सुंदरसं असं गीत गायन करणारा रमेश बिरारे म्हणून त्यांनीही माझी बरीचशी गीतं गायलेली आहे. आणि आजही काही लोक मला गीतं पाठवा म्हणून मला माझ्याकडे डिमांड करतात. त्या पद्धतीने मी जसे ते मागतात त्यावेळेस मी त्यांना पाठवत असतो, जो मागेल त्यांना पाठवतो. आणि पाठवताना मात्र त्यांना एवढं सांगतो का पाठवतो, परंतु त्याचा उपयोग झाला तरच मी पाठवतो. ते नाही होते, ठीक आहे तुम्ही पाठवून द्या, आम्ही तुम्हाला ऐकायला पाठवतो. तर मी त्या पद्धतीने त्यांना पाठवतो. गातात लोक बरेचसे.
प्रेक्षकांसाठी एक सुंदर असं तुमचं स्वतः लिहिलेलं एक सादर करा.
हो. स्वतः लिहिलेली गीते. भल भीमान केलं, भल भीमान केलं, बळ हातीच दिलं, भल भीमान केलं, बळ हातीच दिलं, झाला साऱ्या जनाचा फायदा, झाला साऱ्या जनाचा फायदा, असा लिहिलाय र भीमाने माझा कायदा, असा लिहिलाय र भीमाने माझा कायदा, असा लिहिलाय र भीमाने माझा कायदा.
आपल्यासारखे महाराष्ट्रामध्ये अनेक जनजागृती करणारे लोकशाहीर, भीमशाहीर दुर्लक्षित आहेत.
हो.
तर यासाठी सरकारनं काही पावलं उचलायला हवेत का? सरकारनं काही योजना निर्माण केल्या पाहिजेत का? तर या संदर्भात आपण काय सांगाल?
नक्कीच सरकारने जे समाज प्रबोधन करतात त्या समाज प्रबोधनामध्ये अनेक प्रकार, वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्या समाज प्रबोधनातून मनोरंजनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं मेसेज जातो. म्हणून सरकारनं अशा जे दुर्लक्षित आहे, अजूनही काहींच्या फायली पेंटिंग तशाच पडलेलं आहे. त्यामुळे त्यांची आता वयस्कर झाल्यामुळं काही कार्यक्रमही त्यांच्याकडे येत नाही ते, त्यामुळं त्यांची आणि आता दुसरं त्यांचं या वयामध्ये कुठं काम काही करू शकत नाही, कारण त्यांना प्रबोधनचं सवय लागलेली असते. आणि म्हणून शासनाने याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, पेंटिंग फायली लवकर काढल्या पाहिजे. आणि विशेषतः आता मागाच्या काळामध्ये आता जे शासन 5,000 रुपये देते ते फारच तटपुंज आहे मला असं वाटतं, कारण ते डबल तरी केलं तर त्याचा अधिक फायदा कलावंताला होऊ शकतो आणि त्यांची उपासमार आणि त्यांची हेळसांड थांबेल. कारण आता वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना नुसतं खाण्यापिण्याचाच प्रश्न नाही, तर वयोवृद्धामुळे ते आजारीही पडतात. त्यांना एक हा औषध पाण्याचा खर्च त्यांच्याकडं हा लागतोच आहे.
दवाखान्याचा खर्च आहे.
तर या सरकारने जर पेंटिंग फायले लवकर काढून आणि जे मानधन जर सुरू केलं तर त्यांना बराचसा त्यांना फायदा मिळेल, अशी मी सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
आपण लोकशाहीर वामनदादांसोबत अनेक वर्षे राहिलात.
हो.
तर एखादी अविस्मरणीय अशी, तसे तर सर्वच क्षण तुमचे अविस्मरणीय आहेत, पण एखादी आठवण अशी प्रेक्षकांना सांगा.
हा, आठवण जर म्हटलं दादाची तर एक फार अशी एक आठवण माझ्या मनात आजही ती सतत येत असते. ज्यावेळेस मी सर्व्हिसला होतो त्यावेळेस सुभेदारी गेस्ट हाऊसला माझी ड्युटी होती आणि तिथे वामनदादांना औरंगाबादमध्ये आल्याच्या नंतर पंडागळे साहेबांनी, रतनकुमार पंडागळे यांनी त्यांना एक रूम करून दिली विरोळ बिल्डिंगमध्ये. आणि मला ज्यावेळेस कळलं की इथं दादा आलेले या विरोळ बिल्डिंगमध्ये, तर मी त्यांच्याकडे ड्युटी संपल्यावर गेलो, दादाला भेटलो आणि मग दादा म्हणले कसं काय? म्हणलं दादा माझी ड्युटी इथेच आहे. हा सर वा खूप छान म्हणे. मग त्याच्यानंतर पंडागळे साहेब आले आणि मग दादांना माझ्यासोबत बरेच विचारपूस केली, घरचे कसे, मुलं बाळं कसे काय, काय चाललं. त्याच्यानंतर मग दादाला म्हटलं दादा आपण चला मुक्काम माझ्या घरात राहूया. तर दादानं मला लगेच होकार दिला, म्हणजे इथं थांबल्यापेक्षा तुमच्या घरी येतो, नंतर दुसऱ्या दिवशी मला जायचं आहे.
तुमच्या घरी आले.
तर मग दादाला रिक्षा केली आणि डायरेक्ट इथे सिडको एन सायच्या सिंहगड कॉलनीत घेऊन आलो. दादाची ती एक फार मोठी आठवण आहे. माझ्या मुलाबाळाबर, माझ्या कुटुंबाबरोबर वामनदादानं फोटोसुद्धा काढलेला आहे. तो फोटोसुद्धा आज माझ्याकडे मी जीव लावून ठेवलेला आहे. आता अशी एक आठवण वामनदादाची माझ्याकडे आहे. आणि ज्या ज्या वेळेस वामनदादा येत असेल त्या त्यावेळेस वामनदादा जिथे जिथे कार्यक्रम असेल त्या ठिकाणी मी ड्युटी संपल्याच्या नंतर मी त्या ठिकाणी असायचो. कधी कधी त्यांच्या पाठीमागं कोरसला सुद्धा बसायचो आणि वामनदादा जाईपर्यंत मात्र मग मी वामनदादा सहवासात मी रमत होतो. वामनदादाही मला बैठल्याबरोबर म्हणायचे ये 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 उत्तम ये म्हणून बोलायचे. आता ज्यावेळेस वामनदादा आजारी पडले होते, घाटीमध्ये ॲडमिट होते, ती एक आठवण आहे. विजयानंद जाधव कवी गायक, त्यांनी दादाची आठवण म्हणून दादा त्यांच्याकडे आले आणि तब्येत खराब झाली म्हणून विजयानंद जाधवनं यांनी ॲडमिट केलं 5 नंबर वार्डला. आणि मला माहीत झाल्यामुळं मी लगेच त्यांना भेटायला गेलो आणि त्या ठिकाणी वामनदादाची विचारपूस केली. वामनदादाची तब्येत सुधरू लागली तर मलाही चांगलं वाटलं. त्यानंतर विजयानंदच तिथे आला. विजयानंद आणि मी वामनदादा असं पलंगावर बसेल 5 नंबरच्या, वामनदादामध्ये विजयानंद इकडं मी तिकडं. एक फोटोसुद्धा आजही त्या 5 नंबर घाटीच्या जिथं वामनदादाला ॲडमिट केलं तो फोटो आजही माझ्याकडं आठवणीत आहे. तर अशा पद्धतीने मला वामनदादाचा खूप सहवास लाभलेला आहे. त्यामुळे.